Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सीटू संलग्न बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हा अधिवेशन माहूर येथे संपन्न. नूतन जिल्हा कमिटीची निवड, अध्यक्षपदी कॉम्रेड अगिरकर तर सचिवपदी कॉम्रेड गायकवाड. सीटू संलग्न इमारत व इतर बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हा अधिवेशन 24 सप्टेंबर रोजी माहूर येथील जगदंबा धर्मशाळा सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या अधिवेशनादरम्यान बांधकाम कामगार संघटनेची नूतन जिल्हा कमिटी निवडण्यात आली असून अध्यक्षपदी कॉम्रेड दिगंबर आगेरकर तर सचिवपदी कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांची एकमताने निवड करण्यात आली. अधिवेशनास बांधकाम कामगार संघटनेचे राज्य अध्यक्ष ॲडव्होकेट कॉम्रेड MS Shaikh आणि ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड विजय गाभणे यांची प्रमुख उपस्थिती होती. किसान सभेचे नेते कॉम्रेड अर्जुन आडे, शेतकरी नेते कॉम्रेड शंकर सेडाम, कॉम्रेड किशोर पवार, सीटू राज्य सचिव तथा जिल्हा अध्यक्षा comrade Ujjwala Padalwar, general secretary comrade Gangadhar Gaikwad, CITU राज्य कमिटी कॉम्रेड करवंदा गायकवाड, जमसच्या जिल्हा अध्यक्षा कॉम्रेड लता गायकवाड आदींची मंचावर उपस्थिती होती. उपाध्यक्षपदी कॉम्रेड किशोर पवार, कॉम्रेड दिगंबर काळे, सहसचिव कॉम्रेड जनार्दन काळे आणि कोषाध्यक्षपदी कॉम्रेड अंकुश माचेवाड यांची निवड करण्यात आली. तर सदस्यपदी अनिल राठोड, गांगजी मेश्राम, बंडू बंजारे, मनोज बोईनर, साहेबराव दहिभाते, शेख चांद यांची निवड करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
त्या कायद्याच्या चाकोरीत बनवली पाहिजे. जे केंद्राचा कायदा आहे ते बोलता येत, त्या पद्धतीनं त्यांनी सुरुवात केली आणि ज्या वेळेला पैसे जमा व्हायला सुरुवात झाली, ते पैसे वाढत गेले आणि एक काळ असा होता 2020 पर्यंत, कोरोना 20 पर्यंत, 2020 पर्यंतचा जे पैसे बँकेत ठेवलेले होते त्या पैशाचा जो व्याज आलं ते व्याज पण सरकारला खर्च करता येईल. आणि मग कोविड जे आलं त्याच्यानंतर आपण मागणी केली की बाबांनो, तुम्ही एक काम करा, हे जे बांधकाम कामगार आहेत त्यांचं काम
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.